औरंगजेब वेडापिसा झाला जेव्हा त्याला कळले शिवाजीराजे आग्र्यावरनं निसटले. सूर्य मावळला होता. पहारेकरी बदलण्याची वेळ झाली होती. अर्जुन सिंहानं राजाला खुणावले. दोन पेटारे सोडून तिसऱ्या पेटाऱ्याच्या मागच्या बाजूच्या पेटाऱ्याला राजांनी खांदा दिला. मागे मिठाईने भरलेले दोन पेटारे होते. एक एक पेटारा बाहेर पडत होता. पेटारे घेऊन राजे देखील मागोमाग बाहेर पडले. पेटारे अडवले गेले. पेटाऱ्यांची झाकणं उघडून मिठाया बघितल्या जात होत्या. सर्व टोपल्या तपासून झाल्यावरती पेटारे बाहेर पडले. झपाझप पावले टाकत पेटारे पुढे नेले जात होते. आता काळोख पडू लागला होता. पेटारे आता बाजारपेठेनजीक एका अरुंद रस्त्यावरती आले. कानावर आवाज येऊ लागला. तेव्हा राजांनी पाहिले, तेथे एक भिकारी बसला होता. एक भोई उभा होता. राजांनी आपल्या डाव्या हातात असलेला रुपया त्या कटोऱ्यामध्ये भिरकावला. राजे पुढे गेले. तोच मागून तो भोई आला. तो राजांबरोबर चालू लागला. त्यानेही नकळत राजांच्या मागे उभं राहून त्या दांड्याला खांदा दिला. तेव्हा राजे अलगद बाजूला झाले. त्यानंतर राजे ते पेटारे दिसेनासे होईपर्यंत रस्त्यावरती उभे होते. मागून आवाज आला, लवकर चला. आवाजापाठोपाठ राजे गल्लीत शिरले. नागमोडी वळणानं राजे एका घरात घुसले. घराचे दार लावले गेले. ते घर एका कुंभाराचे होते. कलशांना पाहताच राजे उद्गारले, बाळराजे, ते सुरक्षित आहेत. एव्हाना ते पुढे गेले असतील. तुम्ही आग्र्यावरनं निसटलात हे कळताच सर्वत्र कसून झडत्या होतील. जर बाळराजे तुमच्यासोबत असतील तर धोका जास्त संभाव्य आहे, कारण ज्यांच्यासोबत लहान मुलं असेल त्यांची जास्त चौकशी होईल, म्हणून त्यांना पुढे धाडले आहे. त्यांच्यासोबत महादेव देखील आहेत. आता तुम्ही देखील बाळराजांना ओळखू शकणार नाही, कलश म्हणाले. तिकडे आग्र्यामध्ये हिरोजी फर्जंद पडद्याकडे तोंड करून झोपले होते. सर्वत्र समया तेवत होत्या. अर्जुन सिंग नित्याप्रमाणे पहाऱ्यावरती हजर होता. राजे झोपले होते. उशाच्या मंचकावरती जिरेटोप आणि तलवार दिसत होती. आता रात्र होऊ लागली होती. आज राजांनी जेवणही नाकारले होते. कन्याचा आवाज येत होता. जसे पहारे बदलले गेले तसे भल्या पहाटे हिरोजी उठले. आपल्या सहकार्याला देखील उठवले. हिरोजी पटकन पलंगाखाली गेले. त्यांनी पटकन राजांचे कपडे बदलले. मुंडासे घालून ते तयार झाले. पलंगावरती लोट ठेवले. त्यावरती पांघरून घातले आणि सर्व सारखे करून ठेवले. ते दृश्य पाहून असे वाटत होते की डोक्यावरती पांघरून घेऊन राजे झोपले आहेत. पलंगाशेजारी हिरोजी डोक्यामध्ये मान घालून बसले. पहाटेचा अधिकारी आत डोकावला. तो काही बोलणार होता, तितक्यातच हिरोजींनी ओठांवर बोट ठेवले. राजांना झोप लागल्याची खूण केली. थोड्या वेळानं हिरोजी उठले आणि डेऱ्याबाहेर पडले.
त्या बाहेरच्या पहारेकऱ्यांना हिरोजींना सांगितलं, राजांना रात्रभर झोप नाही. आत्ता पहाटेच त्यांचा डोळा लागला आहे. त्यांचं शिर फार दुखत आहे. राजे उठायच्या आत औषध घेऊन येतो. तुम्ही राजांना अजिबात त्रास देऊ नका. असे म्हणून दोघेही छावणी बाहेर पडले. दिवस उगवला, पण डेऱ्यात मात्र सामसूम होती. राजांच्या वागणुकीनं सारेजण काळजीमध्ये पडले होते. तिथे कुणीही आत जाण्याचा प्रयत्न केला तर राजांना रात्रभर झोप नव्हती, त्यामुळे आता सकाळीच त्यांचा डोळा लागला आहे, त्यामुळे त्यांना उठवू नये, त्यामुळे आतमध्ये जाऊ दिले जात नव्हते. राजे झोपले आहेत हे ऐकून तिथे आलेले सर्व अधिकारी निघून जात होते. सूर्य डोक्यावर आला तरी राजे उठत नव्हते. आता मात्र पहारेकरी अस्वस्थ होऊ लागले होते. नेमकं काय झालं आहे त्यांना कळत नव्हतं. औषध आणण्यासाठी गेलेल्या राजांच्या मावळ्यांचा देखील थांगपत्ता नव्हता. आता मात्र पहारेकऱ्यांचा धीर सुटला होता. त्यांनी पुलाद खानाला ही वर्दी दिली, पण त्या पुलाद खानाचा देखील विश्वास बसत नव्हता. तो राजांना पाहण्यासाठी डेऱ्यात आला. राजे अजूनही झोपले होते. उशाला राजांची जिरेटोप आणि तलवार तशीच होती. त्याला ते सर्व पाहून थोडेसे हायसे वाटले. तो राजांच्या बिछाण्याजवळ आला. त्यानं हलक्या आवाजात राजांना आवाज दिला, पण काही उत्तर आले नाही. त्याने पुन्हा हाक मारली, पुन्हा प्रतिसाद नाही. आता मात्र सर्वत्र शांतता पसरली. पुलाद जवळ गेला. त्यानं ते पांघरून खेचले. ते पाहिल्याबरोबर त्याच्या डोळ्यासमोर जणू तारेच चमकले. अंथरुणावर होत्या लोड, दुलया आणि गिरट्या. आता त्याचे दात करकर वाजू लागले. तो एकदम ओरडला, शैतान भाग गया. तो इतका संतापला होता की ते लोड, गिरत्या आता तो त्या पहारेकऱ्यांवरती फेकत होता. पहारेकऱ्यांना लाथा मारीत होता. पोलाद भानावर येताच रामसिंगकडे गेला. जे झाले ते ऐकून रामसिंगला आश्चर्याचा धक्काच बसला. रामसिंग तडक दरबारी गेला. बादशाह औरंगजेब दिवाणी मजलतीत बसला होता. तेथे वजीरही बसले होते. मौलवीही तेथे हजर होते. रामसिंगला तेथे पाहताच बादशाह खुश झाला. त्याला शिवाजीराजे आठवले. आजचा दिवस त्यांचा शेवटचा होता. आज सायंकाळी त्यांचा शेवट होणार होता. आज त्यांना समाधी मिळणार होती. औरंगजेबानं रामसिंगला आवाज दिला, पण रामसिंग मात्र मान खाली घालून उभा होता. सदैव हसतमुख असणारा रामसिंग आज इतका गंभीर का झाला आहे याचे औरंगजेबाला आश्चर्य वाटले. त्यानं रामसिंगला विचारले, क्या हुआ रामसिंग, इतने गुमसुम क्यों हो?
रामसिंगनं मान वर केली. त्याचे डोळे भरले होते. त्यातून अश्रू गळत होते. रामसिंग म्हणाला, बादशाह, बुरी खबर है. शिवाजी राजा गायब हो गया. औरंगजेबाला त्या वाक्याचा अर्थ कळायला थोडा अवधी लागला. दाढी कुरवाळीत असलेला त्याचा हात सुटला. हातातल्या जपाच्या माळेचे मणी झपाझप पुढे सरकू लागले. तो जोरात ओरडला, कैसे गया शिवा? पहारे खूप सक्त होते, पण आज सकाळी मात्र तो नाहीसा झाला. त्याच्या डेऱ्यामध्ये कुणीही नाही. आता मात्र औरंगजेब संतापला होता. त्यानं लगेचच पुलाद खानाला बोलावले. पुलादने देखील शपथ घेऊन सांगितलं, शिवा अदृश्य झाला. पुलाद खान इतका कुणीही इमानी सेवक नव्हता. औरंगजेबाला प्रश्न पडला, रामसिंग, हे तुझंच कृत्य आहे, तूच त्याला पळायला मदत केलीस. तेव्हा रामसिंग म्हणाला, रामशी बादशाह, क्षमा असावी. आतला पहारा खुद्द पुलाद खानाचा होता. आता औरंगजेबानं चारही वाटांवरती शिवरायांचा शोध घेण्याची आज्ञा दिली. सारे सरदार शिवरायांना शोधण्यासाठी निघाले. त्यात रामसिंगही होता. संभाजीसह जाणारा शिवा कुठे ना कुठे आपल्याला सापडेल अशी सर्वांना आशा होती. तपासही तशाच दिशेने चालला होता. आग्र्यातील कुंभाराचे घरही तपासले गेले, पण तेथे देखील कुणीही सापडले नाही. हवेलीच्या तळघरात लपून बसलेले राजे तेथेच राहिले. रामसिंगचे पहारेकरी पकडले गेले. त्यांना मारहाण केली गेली, पण तिथून काहीही निष्पन्न मात्र झाले नाही. आग्र्याच्या झडतीत त्र्यंबकपंत आणि रघुनाथ पंत मात्र सापडले. पुलाद खानानं सारा राग त्यांच्यावरती काढला. त्या दोघांचा खूप छळ केला गेला, पण तरीही त्यांना काहीही माहिती मिळू शकली नाही. राजानं दिलेला हत्ती बरोबर घेऊन जात असणारे परमानंद त्या धरपकडीमध्ये सापडले. आता औरंगजेबाची अवस्था ही वेड्यासारखी झाली होती. शिवा पळाला या घटनेवरती त्याचा विश्वासच बसत नव्हता. पुलाद खानाच्या सांगण्याप्रमाणे शिवा खरोखरच गुप्त तर झाला नाही ना? शाहिस्ते खानाच्या वेळी तो भिंतीतून प्रकट झाला, तसाच तर तो येणार नाही ना? स्वतःच्या जीवाला सांभाळणारा औरंगजेब हा धोका घेऊ इच्छित नव्हता. त्यानं लगेचच आपल्या भोवती कडेकोट पहारा बसवला, मौलवी ठेवले, रामसिंगाची मनसत काढून घेतली. नेताजींना कैद करून पाठवण्याचा नियम त्यानं मिर्झा राजांना पाठवला. आग्रामधील वातावरण आता बरेचसे निवळले होते. एक दिवशी राजांनी बैराग्याचा वेश धारण केला. साऱ्यांची मने राजांना बैराग्याच्या वेशात पाहून कळवळली. राजे म्हणाले, निराजी पंत, फार दिवसांनी आमची इच्छा जी हे सोंग पूर्ण होत आहे. आमची योग्यता नसताना आम्ही हा बैरागी वेश धारण करत आहोत.
ती योग्यता येईल तेव्हा जीवनाचं सार्थक होईल. राजे निराजी पंतांना सांगत होते. निराजी पंत, तुम्हाला बैराग्यांची भाषा येते ना? आम्ही तुमची निवड त्यासाठीच केली होती. आता तुम्ही आमचे महंत. तुमचं नाव कल्याण, माझा आनंद. आम्ही सारे तुमचे शिष्य. राजांनी सर्वांची नावे दिली. हळूहळू एक दोघे मिळून आग्रा बाहेर पडत होते. राजांनी तीन गट केले, बैरागी, उदासी आणि गोसावी.